Solapur महापालिकेच्या गुरुवारी झालेल्या सर्वसाधारण सभेत महापालिकेचे आयुक्त Avinash dhakne आणि नगरसेवक Anand chandanshive यांच्यात शाब्दिक चकमक झाली. विजयकुमार देशमुख नगरात आयुक्तांनी मनमानी पद्धतीनं काम का केली असा सवाल करीत त्यांनी आयुक्तांना सभागृहात जाब विचारला. विजयकुमार देशमुख नगरात वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय असे का असं विचारत त्यांनी गोरगरिबांच्या घरासमोर अनेक खाजगी सोसायटीमध्ये तुम्ही कामे करत नाहीत, देशमुख नगरातच एवढा पुळका कशाला अशी टीका देखील चंदनशिवे यांनी केली. नगरसेवक chetan narote यांनी देखील याच विषयावर आयुक्तांना जाब विचारला असता आयुक्तांनी देखील तेवढ्याच प्रभावीपणे आपली बाजू सभागृहात मांडली. पहा सभागृहातील ही हमरी तुमरी.
25 वर्ष झाले घरामध्ये पाणी जात आहे. तुमचे अधिकारी येऊन बघितले, शाळेला सोडत जातात लेकराला, त्यांना दिसलं नाही ते अनारोग्य परिस्थिती. पण त्या कोपऱ्यातलं विजय देशमुख नगरमध्ये हुडकून जाऊन काम केलं, तिथं लोक राहत नसताना सुद्धा.
साहेब, ही 102 नगरसेवक लागावं, सगळे कामं करा. करायचं असेल तर माणसं कुठं काम कोणाला साहेब?
पण असं नाही ना, तुझ्या भाऊ करायचं नाही ना तुम्ही.
102 नगरसेवकाला काम द्या.
स्टॉर्म ड्रेन जे घालायचे तर स्टॉर्म ड्रेन कुठल्या काय खाजगी सोसायटी घालत नाही. स्टॉर्म ड्रेन म्हणजे शहरात आलेलं पावसाचं पाणी योग्य रीतीने निचरा झालं पाहिजे, वाहून गेलं पाहिजे. या दृष्टीने जी काही आवश्यक व्यवस्था आहे ती करण्यासाठी माझ्याकडे ज्या वेळेला प्रस्ताव येतो त्यावेळेला तो तपासून की खरंच आवश्यकता आहे. कारण हे करत असताना एक दुसरा स्कीम मधला रस्ता होता की जर हा स्टॉर्म ड्रेन केला नसता तर तो रस्ता करून उपयोग झाला नसता, तर रस्त्याचे पैसे वाया गेले असते. त्यामुळे आपल्याला हे करावं लागलं. या व्यतिरिक्त असं आहे की मी ऑलरेडी शहरामध्ये कुठल्या कुठल्या अशा प्रकारची इमर्जन्सी कामं घ्यायची गरज आहे, कुठल्या ठिकाणी स्टॉर्म ड्रेनची आवश्यकता आहे, इरेस्पेक्टिव्ह ते कुठे कुठल्या ठिकाणाहून करायचं. याचं कारण असं आहे की जर पावसाचं पाणी थांबलं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रंगभवनच्या समोरच्या बाजूला ईदगाह मैदान आहे, तिथे पाणी साचतं दरवर्षी. आपण आता तिथे स्टॉर्म ड्रेन घातलं. आपल्यापैकी मला वाटतं ते तोफिक शेख होते, माजी महापौर आरिफ शेख, त्यांना आम्ही रिक्वेस्ट करून त्या सगळ्या सदस्यांची 4 वेळा मिटिंग घेऊन त्या मैदानाच्या खालून त्यापैकी मला वाटतं कोणीतरी होता तुम्ही, त्या लोकांशी आपण एवढ्या वेळा चर्चा केली, तिथून खालून आपण स्टॉर्म ड्रेन घातलं. त्यामुळे स्टॉर्म ड्रेन ही शहराच्या मध्ये पडणारा पाऊस जो आहे त्यासाठी आवश्यक आहे. या व्यतिरिक्त असे की ज्या ज्या ठिकाणी आणखी आवश्यकता आहे आणि पाणी साचतं असे स्पॉट्स आता आमच्या सिटी इंजिनियर विभागाने आयडेंटिफाय केलेत आणि ते कुठल्या फंड्समधून घ्यावेत, कशा प्रकारे त्याला करावं, त्याचं आमचं ऑलरेडी नियोजन चालू आहे की शहरात पाणी साचू नये, पाणी साचल्याने अनारोग्यकारक परिस्थिती निर्माण होते.